पुणे महानगरपालिकेतील माजी उपमहापौर राहिलेल्या aaba bagul यांच्या मुलानं दुचाकी चालकाला मारहाण केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. गाडीला धक्का लागल्याचं निमित्त ठरलं आणि त्यानंतर झालेल्या वादावादीतून हा संपूर्ण प्रकार घडलाय. वादावादीचा हा संपूर्ण प्रकार CCTV कॅमेऱ्यात कैद झालाय. या प्रकरणी बंड गार्डन पोलीस ठाण्यात अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आलाय. 21 जानेवारी रोजी सायंकाळी फिर्यादी फायज मोहम्मद हनीफ सय्यद जुना बाजार परिसरातनं दुचाकी घेऊन जात होता. त्याचवेळी रस्त्याच्या कडेला उभ्या असणाऱ्या एका चारचाकी गाडीचा दरवाजा अचानक उघडला. त्यामुळे तोल गेलेली दुचाकी हेमंत bagul यांच्या चारचाकी गाडीला धडकली. त्यामुळे संतप्त झालेल्या हेमंत bagul यांनी आपल्याला मारहाण केली असा दावा फायज मोहम्मद यांनी केलाय.
नमस्कार, मी फायज सय्यद, राहणारा खडकी बाजार. 21 तारखेच्या दुपारच्या दरम्यान मी खडकीला जात असताना जुना बाजारच्या हद्दी, जुन्या बाजारचं सिग्नलच्या इथं HP पेट्रोलच्या समोर एक लाल स्विफ्ट गाडी थांबली होती. त्याच्यामधून मी जात असताना स्विफ्ट गाडीवाल्याने दार उघडलं, माझी गाडी मिसबॅलन्स झाली आणि माझी गाडी एक ब्लॅक ग्लॉस्टर ह्या गाडीला म्हणजे धडकली, पण त्या गाडीचा काय दुखापत झाली नाही. त्या मालक तो ग्लॉस्टर गाडीवाला बाहेर उतरला, मला सांगितलं हे तुझ्याच गाडीने झालं आहे, पण माझी गाडी लई पाठीमागे होती आणि त्याच्या गाडीचं डेंट होतं ते पुढं होतं. तर मी त्याला सांगितलं, दादा माझ्या गाडीने लागलं नाही, तरी तो सांगितलं नाही, तुझ्या गाडीनेच माझ्या गाडीला हे डेंट पडलं आहे आणि त्यांनी मला कानाखाली मारली. त्यानंतर मी गाडी त्याच्या गाडीच्या पुढं लावली, उतरून त्याच्यासोबत मी बोलत होतो. त्यानंतर आम्ही गाडीतील पोलीस स्टेशनला गेलो, तिथं माझी काही तक्रार घेतली नाही. त्यांनी माझा तास दीड तास असं घेतलं. त्यानंतर त्यांनी सांगितलं आमची हद्दी नाही, तुम्ही बंडगार्डन पोलीस स्टेशनला जावा. बंडगार्डन पोलीस स्टेशनला गेल्यानंतर जात असताना त्यांनी मला सांगितलं, तू बंडगार्डन पोलीस स्टेशनला जर तक्रार दिली, तू बंडगार्डन पोलीस स्टेशन पोहोचण्याच्या आधी माझी गोली तुझ्यापर्यंत पोहोचेल आणि तुझ्या घरच्यांना पण तुझी बॉडी भेटणार नाही. हे हेमंत aaba bagul, aaba bagul हे आपले पुण्याचे माजी उपमहापौर होते. तर मी तिथं साहेबांना भेटलो. तिथं मला भरपूर लोकांचे फोन आले, भरपूर लोकांनी मला सांगितलं तो aaba बागुलचा मुलगा आहे, तू त्यांच्या नादीला लागू नको, नाहीतर तुझा कार्यक्रम होऊन जाईल. तरी मी कंप्लेंट टाकली आणि त्यांनी क्रॉस कंप्लेंट टाकली की मी त्याला मारलं, मी त्याला शिवीगाळी केली, मी त्याला शिवीगाळी केली असं त्यांनी क्रॉस कंप्लेंट टाकली माझ्या विरोधात. त्यानंतर आज व्हिडिओ भेटल्यानंतर मी सरांना दाखवलं आणि मी त्याच्या आधी 22 तारखेला CP सरांशी भेट घेतली. CP सरांनी त्यांना सांगितलं का जे काय आहे त्यांनी रिव्हॉल्वरची धमकी दिली. त्याच्याकडं लायसन्स आहे, त्यांना बघावे. पण पोलिसांनी CP सरांचा पण आदेश मानला नाही आणि त्यांना काही उचलून आणला नाही. मानू शकतो का राजकारणी दबाव असेल त्यांच्यावरती, पण मान्य आहे हे बीडमध्ये वाल्मिक कराड त्यांचं जे चाललंय म्हणजे संतोष देशमुख जे प्रकरण झालंय ते प्रकरण आपल्या पुण्यात होऊ नये म्हणून मला न्याय द्यावे, हीच माझी विनंती.
दरम्यान या प्रकरणी आता aaba bagul यांचे पुत्र हेमंत bagul यांची देखील प्रतिक्रिया समोर आली आहे. सदरील व्हायरल व्हिडिओ हा अर्धवट असून तो पूर्णतः पाहण्यात यावा. वास्तविक माझं वाहन सिग्नल लागल्यानं थांबलेले असताना वाहतूक नियमांचं उल्लंघन करून डाव्या बाजूने ओव्हरटेक करून त्या व्यक्तीनं माझ्या वाहनाला पाठीमागून धडक दिली आहे. त्यातून त्याला जाब विचारला असता तो अरेरावी दादागिरी इतकीच काय तर शिवीगाळही करत होता आणि त्यातूनच हे घडलंय. ज्यावेळी त्याला कळलं की मी aaba bagul यांचा मुलगा आहे, त्यामुळे त्याने प्रसिद्धीपोटी किंवा प्रतिमा मलिन करण्यासह आर्थिक लाभापोटी केलेला हा खटाटोप असल्याचं हेमंत bagul यांनी म्हटलंय. हेमंत bagul यांनीही या प्रकरणी तक्रार दिली आहे आणि बंड गार्डन पोलीस ठाण्यात या प्रकरणी अदखलपात्र गुन्हा दाखल आहे.